मित्रांनो, शिक्षणाचा खरा उपयोग काय? तुम्हाला प्रश्न पडला असेल, मी हा प्रश्न का विचारतोय? कारण इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी येथील अमन भोंग याने दाखवून दिलं की खरा शिक्षणाचा उपयोग कसा असतो. BSc agri असूनही नोकरीच्या मागे न धावता त्याने आपल्या खडकाळ शेतीत ड्रॅगन फ्रूट फुलवलं आहे. पेरू, डाळिंब हे तर आहेच, पण ड्रॅगन फ्रूटच्या त्याच्या या मेहनतीचे आज त्याला यश मिळालेले आहे, कारण त्याचे ड्रॅगन फ्रूट पोचलं आहे आता युरोपला. निमगाव केतकी ते युरोप, 100 रुपये किलोची विक्री. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच विचार करायला लावणार आहे, कारण या आपल्या या महाराष्ट्राच्या मातीत किती ताकद आहे ना, ही अमननी ओळखलं होतं. त्याच्यामुळं पुण्याची चांगली मिळालेली नोकरी सुद्धा त्या नोकरीकडे त्यांनी पाठ फिरवली आणि या महाराणावर त्याने ड्रॅगन फ्रूट फुलवलं आहे. चला मित्रांनो, या अमनला शुभेच्छा द्या आणि चॅनलला फॉलो करा.